तुम्ही कल्पना चावला, सुनीता विल्यम्स हे नावा नक्कीच ऐकले असेल, पण तुम्हाला माहिती मित्रांनो, यामध्ये अजून एक नावाची भर पडणार आहे. का? कारण हा हिरा सापडला आहे कोळशाच्या खाली, म्हणजे झेडपीच्या शाळेमध्ये. आणि अशा हिऱ्यांची आपल्या भारताला खरी गरज आहे. आणि सॅल्यूट आहे माझ्या त्या विद्यार्थिनीला.
ये है आदिति. इसके पापा कोली है और ये school के लिए 7 किलोमीटर चलती है and yet she recently got selected for a NASA tour.
प्राथमिक शाळा निवडघर.
तुझ्या पूर्ण खानदानातली पहिली मुलगी असेल जी अमेरिकामध्ये चालली आहे. वाटलेलं कधी? 3.5 किलोमीटर चालतेस आणि येतेस, पाय दुखत नाही?
नाही.
motivation कुठून येतं तुला हे सगळं?
माझ्या पप्पाकडून.
का?
कारण स्वप्न आहे त्यांचं, मी कोणीतरी मोठं व्हावा आणि उंच शिखरावर जावं. जसं ते हमाली करतात तसं मी करू नये. माझंही स्वप्न आहे की माझ्यामुळे माझ्या वडिलांची मान खाली गेली नाही पाहिजे. आम्ही शिकावं, आम्ही मोठं व्हावं म्हणून स्वतः कष्ट करतो. आजारी पडले ना तरी माझे वडील कित्येकदा दवाखान्यातही नाही जात. ओरडून ओरडून सांगावं लागतं.
सेव्हन मध्ये जाऊन तू काय करणार?
शोध त्यांनी जे लावले ना त्याची माहिती घ्यायची. जर जमलंच तर त्यांच्या शोधातून थोडं आपलं काहीतरी शोधायचं.
किती मुलं झाली सिलेक्ट?
25.
किती मुलांमधून?
16,000 मुलं.
What is the learning of life you want to give to the world?
आपलं नाव होतं तर आपल्याला या जगात व्हॅल्यू. आज नाव मोठं झालं, उद्या त्याला खाली झालं, विसरले आपल्याला दुनिया.
5 वर्षानंतर काय, 10 वर्षानंतर काय?
स्वप्न आहे माझं IPS बनायचं.
श्रीमंत व्हायचं ना तुला? नाही व्हायचं का?
श्रीमंत झाल्यानंतर आपलं मन बदलतं, ॲटिट्यूड निर्माण होतं आपल्या मनात. त्याच्यामुळे मला श्रीमंत नाही व्हायचं. मनाने श्रीमंत व्हायचंय, अभ्यासाने श्रीमंत व्हायचंय, पण पैशाने श्रीमंत नाही.
समज या जगाला तुला एक प्रश्न विचारायचा असेल, तो काय असेल?
एवढंच की मुलींना शिकवा, मुलींना घडवा, तर मुलं मुलं करू नका.